शिंगाडा एक दुर्लक्षित फळ आहे, पौष्टिक आहे, फायबरस आहे, शिवाय उपासाला पण चालतं. आज करूयात शिंगाड्याच्या पिठाचा शिरा. आग्रजचं शिंगाड्याचं पीठ उत्तम आहे, जरूर वापरा. साहित्य: शिंगाड्याचं पीठ, साजूक तूप, साखर, काजू, पिस्ता, बेदाणे, वेलदोड्याची पावडर. शिरा साखर वापरून करू शकता किंवा पूर्ण गूळ वापरून करू शकता, पण गूळ अगोड असतो म्हणून आपण साखरेचा वापर करणार आहोत. आणि अर्धा गूळ आणि अर्धी साखर असं वापरूनही तुम्ही शिरा करू शकता. पीठ शिग लावून घेतलेलं आहे आपण. ह्याच वाटीचं प्रमाण घेऊन एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध गरम करत ठेवायचं. पीठ दोन ते तीन मिनिटं नुसतंच भाजून घ्यायचं, त्यानंतर तूप घालायचं. साजूक तूप. आता पीठ दहा मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचं. घरभर घमघमाट सुटलाय नुसता. ड्रायफ्रुट्स, दूध पाण्याचं मिश्रण. ह्या स्टेजमध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाही, छान ढवळायचं. दोन ते तीन मिनिटाची एक वाफ. साखर. शिऱ्याला सुरेख रंग आलाय. वेलदोड्याची पूड आणि शिरा तयार.
घमघमाट सुटलाय ग. हा हा हा, अफलातून झाला एकदम. Happy Navratra, enjoy.
Happy Navratra, enjoy.